आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याच्या मागणीसाठी जी आहे ती लहुजी शक्ती सेना जी आहे ती गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन करते. Dharashiv च्या शासकीय विश्रामगृहात आता लहुजी शक्ती सेनेची बैठक पार पडलेली आहे आणि मोठं आंदोलन उभा करणार आहेत, पायी पदयात्रा देखील काढणार आहेत. काय त्यांचं नियोजन असणार आहे मला सांगा. मोठं आंदोलन उभा करताय, काय प्रमुख मागणी आहे?
आपण सर्वांना माहित आहे की गेल्या कित्येक वर्षांपासून लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे हे आरक्षणामध्ये उपवर्गीकरण झालं पाहिजे या मागणीच्या अनुषंगाने वारंवार आंदोलन करत असताना मात्र सरकार चालढकल करत आहे. या या मागणीचा जनरेटर वाढला पाहिजे म्हणून संघटनेच्या राज्य कार्यकारिणीमध्ये या ठिकाणी ठराव झालेला आहे की येणाऱ्या दोन नोव्हेंबर रोजी मुंबई ते नागपूर अशी पदयात्रा काढण्याची ठरलेली आहे. ही पदयात्रा पंधरा जिल्ह्यामधून आणि चौदाशे किलोमीटरचा अंतर पार पायी चालत जाऊन समाज बांधवांची भेटी घेत दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर अधिवेशनावरती धडकणार आहे आणि शासनाला आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यामध्ये भाग पाडणार आहे.
वर्गीकरणाची तुमच्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे, तुळजापूरमध्ये देखील पाठीमागे तुम्ही आंदोलन केलं, काय सरकार सकारात्मक प्रतिसाद देत नाही, काय मग रणनीती भविष्यात?
सरकार सकारात्मक आहे, परंतु काही प्रशासकीय अडचणी आहेत, जसं की अनंत बदर समिती आहे, या समितीनं अजून अहवाल सबमिट केलेला नाहीये. तर या सगळ्या तांत्रिक गोष्टी आहेत, आपण प्रत्येक गोष्टीला सरकारलाही दोषी धरू शकत नाही, परंतु इथली व्यवस्था जागी व्हावी यासाठी ही पदयात्रा होणं अत्यंत गरजेचं आहे.
किती लोक याच्यामध्ये सहभागी होतील अंदाजे?
जवळपास महाराष्ट्र राज्यासह देशभरातील जवळपास सात ते आठ राज्यामधील मातंग समाज बांधव मोठ्या संख्येनं मुंबई ते नागपूर पदयात्रेमध्ये या ठिकाणी सहभाग होऊन या शासनाला मातंग समाजाची लोकसंख्या कोणत्या संख्येवर आधारित हे आरक्षण दिलं पाहिजे हे दाखवण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
तिथं कशा पद्धतीचं आंदोलन असणार आहे किंवा पदयात्रा फक्त संपणार आहे का, किंवा तिथं कसं असणार आहे तुमचं सगळं?
या ठिकाणी मुंबईवरून जात असताना अनेक गावागावामधून ही पदयात्रा जात असताना यशवंत स्टेडियम या ठिकाणी पोहोचून बारा डिसेंबर रोजी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावरती आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करत असताना जर सरकार त्या ठिकाणी सरकारचे काही प्रतिनिधी त्या ठिकाणी येऊन जर आम्हाला आमच्या मागण्याचा जर आम्हाला मंदिरणी करून आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जर प्रयत्न करत नसतील तर आम्ही अजिबात त्या ठिकाणावर नागपूरमधनं कोणताही मातंग समाज हटणार नाही. जोपर्यंत आरक्षण आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही नागपूर सोडणार नाही, अशी भूमिका आमच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये ठरलेली आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महायुतीशी तुमचा संबंध आहे, कसं बघता त्यांचं सरकार आहे, वर सरकार आहे, खाली सरकार आहे, काय भूमिका असणार आहे?
गेल्या दोन हजार चौदा पासून लहुजी शक्ती सेना समाजाच्या प्रश्नासाठी महायुतीसोबत आहे आणि प्रामाणिकपणे महायुतीच्या ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये लहुजी शक्ती सेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याने प्रामाणिक काम केलेलं आहे. आता सध्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जागा जिथं सुटलेल्या आहेत अनुसूचित जातीच्या त्या ठिकाणी आम्हाला जागा मिळाली पाहिजे. त्या अनुषंगानं आम्ही Dharashiv जिल्ह्यामध्ये दहा जिल्हा परिषदच्या जागा, त्याच्यामध्ये एक जागा ओपनसाठी असलेली नायगावची ती सुद्धा आम्ही आमच्या कार्यकर्ते जे महिला आहेत त्यांच्यासाठी मागत आहोत. आणि बाकीच्या नऊ जागा या एस सीच्या आहेत जिल्हा परिषदच्या, त्या जागा आम्ही मागितलेल्या आहेत. पंचायत समितीच्या एस सीच्या असणाऱ्या दहा जागा आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव दिलेले आहेत. जर या प्रस्तावावरती यांनी मान्यता दिली नाही तर शंभर टक्के लहुजी शक्ती सेनेची मोठी ताकद आहे आणि त्या ताकदीच्या जीवावर आम्ही शंभर टक्के Dharashiv जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत.
ठीक आहे, आपण जर पाहिले तर अगदी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या देखील आम्ही स्वबळावर लढू अशी देखील घोषणा आहे त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेली पाहायला मिळते. बालाजी सुरवसे, साम टीव्ही, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.